जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 9वी. अनुभवा वाचून पुस्तकी ज्ञान वांझच. एका मोठ्या हॉस्पिटलमधील बाळंतपणाचे मुख्य डॉक्टर आणि त्याच हॉस्पिटलमधील मेट्रन श्री महाराजांना भेटले. मेट्रनबाई युरोपियन होती आणि अविवाहित असून 50 वर्षांची होती. श्री महाराज बाईंना म्हणाले, इस्पितळात आपणास कोणतं काम करावं लागतं? बाई म्हणाली, सर्व नर्सेसवर देखरेख ठेवावी लागते, शिवाय रोज 3-4 अवघड बाळंतपणं करावी लागतात. श्री महाराज म्हणाले, रोज 4 बाळंतपणं म्हणजे महिन्याची 120 झाली. वरची 20 सोडून देऊ म्हणजे महिना 100 झाली, तरी वर्षाची 1200 झाली. त्यातीलही 200 सोडून देऊ म्हणजे वर्षाची 1000 झाली. असं हे काम आपण 20 वर्ष करीत आहात म्हणजे आपल्या हातून कमीत कमी 20,000 अवघड बाळंतपणं होऊन गेली आहेत. मात्र इतकं जरी झालं तरी अपत्य सुख अथवा वात्सल्य सुखाचा अनुभव आपणास अजिबात नाही. बाई म्हणाली, मी त्या बाबतीत अभागी आहे. यावर श्री महाराज बोलले की पंडित लोकांचं अगदी असंच होत असेल, नाही का? ही होती आठवण 9वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.